नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, भरपूर जण वाट पाहत होती, तो क्षण आता आलेला आहे. तुमच्या आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक करायचा असेल किंवा अपडेट करायचा असेल किंवा चेंज करायचा असेल तर आता तुम्ही ते घर बसल्या लिंक करू शकता. आणि त्यासाठी आता गव्हर्नमेंटनी नवीन ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे आणि त्या नवीन ॲप्लिकेशनमधून तुम्ही घर बसल्या ही प्रोसेस करू शकता. यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज लागणार नाही, फक्त मोबाईलमधून ही तुम्ही प्रोसेस करू शकता आणि फक्त तुम्हाला पंच्याहत्तर रुपये एवढं पेमेंट करावं लागणार आहे. आता ही प्रोसेस कशा पद्धतीने करायची आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला ए टू झेड प्रोसेस सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहणार आहेत. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. ओपन करा, प्ले स्टोअरवरती सर्च करा आधार, फक्त आधार अशा पद्धतीने सर्च करा. सर्च केल्यानंतर इथे भरपूर ॲप्लिकेशन दिसतील. हे जे ॲप्लिकेशन आहे Aadhaar, Unique Identification Authority of India गव्हर्नमेंटचं ॲप्लिकेशन, हेच आपल्याला इन्स्टॉल करायचं. याचा लोगो पहा असा आहे, तर हेच ॲप्लिकेशन आधारचं आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. फक्त आधार हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करून याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने while using the app permission आहे, अलाव करायचं आहे, अलाव अलाव परमिशन द्यायचे. त्यानंतर स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टर हा जो खाली ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, स्किप इंट्रोडक्शन अँड रजिस्टर. त्यानंतर पुढे तुम्हाला I am ready with my Aadhaar हा जो ऑप्शन दिसतोय त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर इथे क्लिक करून घेऊयात आणि पुढे आल्यानंतर आता एंटर आधार नंबर, आधार नंबर टाकायचा आहे. ज्या व्यक्तीचा तुम्हाला आधार नंबर अपडेट करायचा आहे, ज्या व्यक्तीचा आधार नंबर तुम्हाला चेंज करायचा आहे त्या व्यक्तीचा आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि खाली कंटिन्यू ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून कंटिन्यू केल्यानंतर इथे I agree terms and condition आणि प्रोसीड या दोन्हीकडे क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर I am under eighteen तर हा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि येस करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड टू सिलेक्ट सिमवरती यायचं आहे. यामध्ये तुमचा कोणताही नंबर असू द्या, हे कोणताही तुमचा मोबाईल असू द्या, ते इथे सिम सिलेक्ट करा आणि खाली सेंड एस एम एस करा. सेंड कोणताही मोबाईल नंबर असू द्या, पुन्हा एकदा इथे एक पॉपअप येईल, त्याला सेंड करा. कोणाचाही नंबर असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, सेंड करायचा आहे. कुठलाही नंबर असू द्या, फक्त हे एस एम एस तुम्हाला सेंड करायचं आहे, हे मॅन्डेटरी आहे त्यामुळे आपण करतोय. तर हे एस एम एस व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशनवरती क्लिक करायचं आहे. आता ज्या व्यक्तीचा तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे त्या व्यक्तीचं इथे आपल्याला फेस घ्यायचा आहे, त्यासाठी इनिशियल फेस ऑथेंटिकेशनवरती क्लिक करायचं आहे. जर चष्मा घातला असेल तर चष्मा काढा आणि ह्या जो गोल आहे त्याच्यामध्ये बरोबर जो चेहरा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि डोळे जे आहेत ते ब्लिंक करायचे आहेत, डोळे उघडझाप झाले पाहिजेत. डोळे उघडझाप झाल्यानंतरच तुमचं हे जे फेस ऑथेंटिकेशन आहे ते हो-, होणार आहे. तर फेस ऑथेंटिकेशन इथे आपलं झालेलं आहे. त्यानंतर आता फेस डिटेल्स आले, आता प्रोसीड करायचं आहे. जसं तुम्ही प्रोसीड कराल तर इथे पहा एक पिन तयार करायला विचारेल, तर कोणताही एक सहा अंकी पिन तयार करा आणि कन्फर्म करा.
त्यानंतर आता पहा वरती स्किप गाईड आहे, त्यावरती क्लिक करा. स्किप गाईडवरती क्लिक केलं की तुमचा आधार कार्ड तुम्हाला इथं दिसेल, तुमचा प-, फोटो दिसेल, तुमचा आधार कार्ड दिसेल, तुमची जन्मतारीख दिसेल, सगळी माहिती ह्या बारकोडवरती क्लिक केलं की तुमची सगळी माहिती दिसेल. तुम्ही आधार कार्ड कुठं कुठं वापर केला आहे, बायोमेट्रिक लॉक अनलॉक सगळी माहिती तुम्हाला इथे पाहायला भेटेल. आता त्याच खाली इथे थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन इथे दिसणार आहे. तो ऑप्शन भरपूर जणांना आता अपडेट आलेला आहे. सर्व्हिसेस हा एक ऑप्शन आहे. यामध्ये माय आधार अपडेट, आता काही जणांना हा ऑप्शन आलेला नाही तर त्यांनी थोडे दिवस थांबा, ॲप्लिकेशन अपडेट करा प्ले स्टोअरवरून, हा सर्वांना येईल, थोडे दिवस थांबा. हा मला सुद्धा अगोदर आला नव्हता, आता हा ऑप्शन आलेला आहे. सगळ्यांना हळूहळू हा ऑप्शन येत आहे, हळूहळू येऊ, येऊन जाईल, त्यामुळे काही काळजी करू नका. माय आधार अपडेट हा जो ऑप्शन आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. माय आधार अपडेट ऑप्शन जर तुम्हाला नसेल तर थोड्या दिवसांनी येईल. आता इथे आल्यानंतर पहा मोबाईल नंबर अपडेट करू शकता, address update, name update, email update. आता समजा मी ॲड्रेस अपडेटवरती क्लिक केलं तर पहा सांगताय कमिंग सून, म्हणजे हे आत्ता येणार आहे. ॲड्रेस अपडेटचा अजून सुविधा उपलब्ध नाही, थोड्या दिवसामध्ये ही पण सुद्धा उपलब्ध होईल. नेम दुरुस्ती म्हणजे नाव दुरुस्ती, name update, email I D update हे येणार आहे. आता मोबाईल नंबर अपडेटचं चालू झालेलं आहे, तर मोबाईल नंबर अपडेट हा जो पहिला ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर मोबाईल नंबर अपडेटसाठी प्रोसेसिंग टाईम तीस दिवसाचा दाखवत आहे, परंतु हा जो मोबाईल नंबर तुमचा अपडेट होईल तो चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये होऊन जातो. एक दोन दिवसामध्ये मोबाईल नंबर अपडेट होतो. प्रोसेसिंग फीज जर पाहिली तर पंच्याहत्तर रुपये पेमेंट आहे. आता इथे काय आहे, इथे महत्त्वपूर्ण माहिती आहे. जर रिक्वायरमेंट काय लागणार आहे, जो नंबर तुमचा अगोदर लिंक आहे तो सुद्धा लागणार आहे आणि जो मोबाईल नंबर लिंक करायचा आहे तो सुद्धा इथे लागणार आहे. ज्यांचा मोबाईल नंबर अपडेट नाही, कुठलाच नंबर अपडेट नाही, त्यांच्यासाठी अजून ऑप्शन आलेला नाही, त्यांचा सुद्धा ऑप्शन थोड्या दिवसामध्ये येईल, याच ॲपमध्ये होणार आहे. आता आपण कंटिन्यू करूयात. कंटिन्यू केल्यानंतर जो अगोदर नंबर होता लिंक त्यावरती ओ टी पी पाठवला जाईल, तर तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून सबमिट करायचा. ज्यांचा कोणताही नंबर लिंक नसेल तर त्यांचं याच्यामधून अजून होत नाही, थोड्या दिवसामध्ये होऊन जाईल. काही अपडेट आली तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. तर अगोदर कुठला नंबर होता आधार कार्डला त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून सबमिट करा. सबमिट केला, त्यानंतर पुढे आता दाखवतंय की तुमचा मोबाईल नंबर अगोदर हा होता, your current register number is. आता न्यू नंबर तुम्हाला कुठला लिंक करायचा आहे, कोणता अपडेट करायचा आहे, तर न्यू मोबाईल नंबर हा बॉक्स आहे, या बॉक्समध्ये नवीन मोबाईल नंबर जो असेल तो तुमचा इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आता जो नवीन मोबाईल नंबर तुम्ही लिंक करणार आहे, जो अपडेट करणार आहे, त्यावरती सहा डिजिटचा एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या सहा बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि खाली आपल्याला सबमिट करायचं आहे. तर इथे व्हेरीफाय करूयात, ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आता नंबर व्हेरीफाय झाला आहे. फेस ऑथेंटिकेट बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्या व्यक्तीचा आधार नंबर आपण पहिल्यांदा टाकला होता त्याच व्यक्तीचा आता फेस ऑथेंटिकेट घ्यायचा आहे. फेस ऑथेंटिकेटवरती क्लिक केलं तर व्यवस्थित त्या गोलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. इथे I have read terms and condition accept आणि प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. चष्मा घातला असेल चष्मा काढा आणि ब्लिंक करायचे आहे. जे डोळे आहेत ते ब्लिंक करायचे, बरोबर या गोलमध्ये बरोबर चेहरा घ्यायचा आणि डोळे ब्लिंक करायचे. ब्लिंक केलं की फेस ऑथेंटिकेशन सक्सेसफुली होणार आहे. उजेडामध्ये व्यवस्थित हे करा. आलं, आता पेमेंट करायचं आहे. कुठला नंबर तुम्ही लिंक करताय ती माहिती दाखवली जाईल. कन्फर्म अँड पे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अगोदर कोणता होता, आता कुठला नंबर लिंक करताय ते दाखवलं जाईल. कन्फर्म अँड खाली पे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे येणार आहात ज्यामध्ये फोनपे, गुगल पे, पेटीएम कशानेही पेमेंट करा. तुमचं इथे पेमेंट कंप्लीट झालेलं आहे. इथे पहा पेमेंट संप झालेलं आहे, पंच्याहत्तर रुपये पेमेंट आहे. कन्फर्म झालं, पेमेंट इथे ॲटोमॅटिकली होईल आणि इथे पेमेंट सक्सेसफुली असं मेसेज तुम्हाला डिस्प्ले होईल. पेमेंट झालेलं आहे, आपली प्रोसेस इथं कंप्लीट झालेली आहे. आता खाली डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. जी काही पावती आहे ती पावती इथे तुमची डाउनलोड होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपलं काम झालेलं आहे. ही पावती आहे ती सेव्ह करून ठेवा, डाउनलोड करून ठेवा. काही दिवसामध्ये तुमचा नंबर अपडेट होऊन जाईल, लिंक होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. याच्यामध्ये जर नवीन काही अपडेट आली, नेम दुरुस्ती असेल, नाव करेक्शन अपडेट असेल, अजून काही ॲड्रेस अपडेट, कशा पद्धतीने जशा नवीन नवीन सर्व्हिसेस येतील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.